Pav vada करण्यासाठी आपण बटाटे उकडून घेतलेत. पाववडा म्हणजे उलटा पाववडा, बटाटा वडा नव्हे, वडापाव नव्हे. पाववड्याची चटणी करण्यासाठी सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण, लाल तिखट आणि मीठ मिक्सरवर वाटून घेऊया. ही सुकी खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. पाववड्याची भाजी तयार करण्यासाठी बटाटे स्मॅश करून घेतलेत. भाजीसाठी या मिरच्या आणि लसूण घेतलं आहे, ते मिक्सरवरती वाटून घेऊया किंवा मिरच्यांचे असेच तुकडे करून टाकले तरी हरकत नाही. भाजीसाठी मिरच्या लसूण वाटून घेतलं आहे. कढीपत्ता, ही धणेजिरे पूड आहे, तुम्ही अख्खं धणेजिरं वापरलं तरी हरकत नाही. कढीपत्ता आणि मोहरी. भाजी करण्यासाठी कढईत तेल घेतलं आहे, मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडल्यावर कढीपत्ता, लसूण आणि मिरचीचा हा वाटून घेतलेला ठेचा, मिरची, हळद, धणे जिरे पूड, अखंड धणे जिरे घातले तरी हरकत नाही. हिंग. आता या तयार केलेल्या मसाल्यामध्ये आपण हे सगळे स्मॅश केलेले जे बटाटे आहेत ते टाकून घेऊया. भाजीत चवीप्रमाणे मीठ, थोडंसं आमचूर पावडर किंवा लिंबू किंवा चाट मसाला आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊया. पाववडामध्ये टाकण्यासाठी भाजी तयार झाली आहे. आता पावाला आतून लावण्यासाठी ही ओली चटणी, त्याच्यासाठी हा पुदिना आहे, कोथिंबीर आहे आणि या दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना.
भरपूर पुदिना, कोथिंबीर, आल्याचे तुकडे, थोड्याशा डाळ्या, लसूण आणि हे मीठ. अगदी थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊया. पावाला लावण्यासाठी दोन्ही प्रकारच्या चटणी तयार झाल्या आहेत. ही भाजी तयार आहे. हे पाव आहेत. आता आपण पीठ भिजून घेऊया वरच्या कव्हरसाठी. हे डाळीचं पीठ आहे. पिठात टाकण्यासाठी ओवा, हळद, मीठ आणि हिंग हे सगळं आता आपण पिठात टाकून घेऊया. चणा डाळीचं पीठ, याच्यात तुम्ही थोडंसं तांदूळाचं पीठ पण मिक्स करू शकता. ओवा, हिंग पचण्यासाठी. डाळीचं पीठ म्हटल्यानंतर हिंग हवं, बटाटा आहे म्हणून छान पचतं. हळद, चवीनुसार मीठ. पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. आता हे पीठ भिजवताना तुम्ही 2 पोहा चमचे गरम तेल टाका, नाहीतर मग थोडासा खायचा सोडा तुम्ही टाकू शकता, अगदी थोडा. आणि आता पीठ भिजवून घेऊया. चणा डाळीचं पीठ आपण भिजवून घेतलं आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पीठ जास्त पातळ नाही करायचं. पीठ जर जास्त पातळ केलं तर ते पावाला लागत नाही. आता आपण हे पाव घेतले, तो तुम्ही अख्खा घेतला तरी चालेल किंवा एका पावाचे असे 2 तुकडे करून घेतले तरी चालेल, म्हणजे तळायला इझी जातात एकदम मोठा पाव तळण्यापेक्षा. आता आपण ह्या 2 प्रकारच्या केलेल्या चटण्या घेणार आहे. हा पाव घेतला आहे, त्याच्यावरती ही लाल चटणी, खोबरं, लसूण आणि लाल तिखटची, ती एका बाजूला लावून घेणार आहे. आणि एका बाजूला ही पुदिना, कोथिंबीर, लसूण, आलं याची अशी घट्ट चटणी करून ती एका बाजूला लावून घेणार आहे. चटणी जरा घट्टच करायची, पातळ नाही करायची. अशा प्रकारे आपण दोन्ही चटण्या पावाला लावून घेतल्या आहेत दोन्ही बाजूला. आता आपण हे बटाट्याची जी भाजी केली आहे सारण, ते आता आपण पावात भरून घेऊया.
आणि दोन्ही चटण्या आणि सारण भरून झाल्यानंतर मस्तपैकी पाव असा प्रेस करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सारण भरून घेतलं आहे. कढईत आपण तेल तापून घेऊया. तेल पूर्ण छान तापल्यानंतरच आपल्याला हा पाववडा तळायचा आहे. आता हा तयार केलेला पाववडा आपण पिठात भिजवून घेऊया खालून वर. ही खालची बाजू आणि ही वरची बाजू. पीठ अशा प्रकारचं तयार करायचं आहे. आता प्रथम आपण 2 पाववडा तळायला टाकलाय. मीडियम गॅसवर तळायचं आहे. तेल आधी पूर्ण तापून घ्या, नंतर गॅस मीडियम ठेवा आणि त्याच्यामध्ये हा पाववडा तळून घ्या. पाववड्यासाठी मी ह्या मिरच्या तळून घेतल्या आहेत. थोड्या लाल झाल्या आहेत त्या, पण हरकत नाही. त्याच्यावरती आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ही थोडी धणेजिरे पूड छान असं मिक्स करून घेऊया. खमण ढोकळा, समोसा, पाववडा, वडापाव या सगळ्यांवरती खाण्यासाठी अशा प्रकारच्या मिरच्या तयार करतात. मिरच्या थोड्या लाल झाल्या होत्या. आता हे तयार झालेला पाववडा परत तळून घेऊया आपण. अशा प्रकारे आपला पाववडा सोबत तळलेली मिरची, 2 प्रकारच्या चटणी तयार झाले. तर तुम्हाला कापून दाखवते. बघू शकता, मस्त पाववडा तयार झाला आहे. वरचं कव्हरही तुम्ही बघू शकता, एकदम मऊ आणि छान. सोबत या 2 प्रकारच्या चटणी आणि तळलेली मिरची. तेव्हा तुम्हाला ही पाववड्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आतूनही बघा आणि वरूनसुद्धा बघा. तुम्ही बघू शकता आपला पाववडा आणि त्याच्यावरचं कव्हरही अतिशय छान आलं आहे. बहुतेक जण म्हणतात, ताई आम्ही पाववडा करतो पण आमचा पाववडा तेलकट होतो. तुम्ही वरून कव्हरही बघू शकतात आणि मी तुम्हाला कापूनही दाखवला आहे. हा मोठा पाव घेऊन केलेला पाववडा आणि हे अर्धे अर्धे तुकडे करून केलेला पाववडा आहे. तळायला सोपा जातो. हे बघा वरचं कव्हर, अजिबात आपला पाववडा तेलकट झालेला नाही आहे. वरचं कव्हरही अतिशय छान झालं आहे, आतलं सारणही छान झालं आहे आणि तयार केलेल्या दोन्ही चटण्याही छान झाल्या आहे. खाऊन बघितलं आहे, टेस्ट अतिशय सुंदर आहे. तुम्ही पण करून बघा, नक्कीच आवडेल रेसिपी.